नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी नोकरदार वर्गांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. खरं तर सध्या सणासुदीचा हंगाम चालू आहे. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभर उत्साहाचे वातावरण आहे. तसेच पुढल्या महिन्यामध्ये दिवाळीचा सण साजरा होणार आहे. दरवर्षी दिवाळीच्या सणाला केंद्रातील सरकारकडून तसेच राज्यातील सरकारकडून कर्मचाऱ्यांना बोनस दिला जातो. नुकत्याच काही दिवसांपूर्वी रेल्वे कर्मचाऱ्यांना देखील बोनस हा मिळालेला आहे. अंगणवाडी सेविकांना आणि मदतनीस यांना देखील बोनस देण्याची घोषणा करण्यात आली. याशिवाय राज्य सरकारकडून दरवर्षी विविध सण उत्सवाच्या निमित्ताने सरकारी कर्मचाऱ्यांना बिगरव्याजी सण अग्रीम हे दिले जाते. ऑक्टोबर महिन्यात दिवाळीचा सण साजरा होणार असल्याने यंदाही या संदर्भात चर्चांना वेग आला आहे. दिवाळी, रमजान, आंबेडकर जयंती आदी सणांच्या निमित्ताने कर्मचाऱ्यांना अग्रीम हा दिला जातो, ज्यामुळे सणासुदीच्या काळातील आवश्यक खर्च भागवण्यास मोठी मदत होते. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना सण अग्रीम म्हणून बारा हजार पाचशे रुपये दिले जातात. ही रक्कम पुढील दहा महिन्यात दरमहा बाराशे पन्नास रुपये अशा समान हप्त्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या वेतनातून वसूल केली जाते. अग्रिम रक्कम ही पूर्णपणे व्याजमुक्त असल्या.
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.